बिहार निवडणुकीच्या निकालानंतर जालन्यात भाजप कार्यालयावर भाजपचा जल्लोष, फटाके फोडून आणि पेढे वाटून भाजप पदाधिकाऱ्यांचा आनंद उत्सव साजरा. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या दणदणीत यशानिमित्त जालना जिल्हा भाजपकडून जल्लोष साजरा. यावेळी माजी आमदार तथा जालना जिल्हा भाजप निवडणूक प्रमुख कैलास गोरंट्याल यांनी केला भन्नाट डान्स. आज दिनांक 14 रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजता बिहार निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर जालन्यात भाजप कार्यालयांवर भाजपनं जल्लोष केला आहे. फटाके फोडून आणि पेढे वाटून भाजप पदाधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला दणदणीत यश मिळालं असून त्यानिमित्त आज जालना येथील भाजप जिल्हा कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांकडून जल्लोष करण्यात आलाय. यावेळी भाजपच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय. या दरम्यान घोषणा आणि जल्लोषानं परिसर दणाणून गेला होता. यावेळी माजी आमदार तथा जालना जिल्हा भाजप निवडणूक प्रमुख कैलास गोरंट्याल यांनी भन्नाट डान्स करून सर्वांचीच मने जिंकली. यावेळी जालना जिल्हा निवडणूक प्रमुख कैलास गोरंट्याल, सिद्धिविनायक मुळे, अशोकअण्णा पांगरकर, युवा नेते अक्षय गोरंट्याल, वीरेंद्र धोका, सुनील खरे, रोशन चौधरी, रामेश्वर भंडारगे, भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वप्रथम जय श्रीराम. आज बिहारमध्ये 243 सीटपैकी आता जे रुझान मी बघून आलं की 200 वर, म्हणजे 199 तर दाखवत आहे, पण मला कॉन्फिडन्स आहे 200 वर आपला जाणार आहे. आणि मला वाटतं की बिहारच्या आतापर्यंत जे निवडणूक झाल्या त्यात पहिल्यांदा एनडीएचा एवढा मोठ्या प्रमाणे बहुमत येते आणि मोठा भाऊ म्हणून तिथं भारतीय जनता पार्टी येऊ लागला. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी आता 89 सीटवर आहे. मी जे बघून आलो म्हणजे मी सन्मान्य नरेंद्रजी मोदी, सन्मान्य अमित शाह, सन्मान्य नितीश कुमार, सन्मान्य योगी यांच्यासोबत महाराष्ट्र मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांचा बी धन्यवाद व्यक्त करतो, कारण ते स्वतः बिहारमध्ये जाऊन त्यांनी जे रणनीती, विनोद तावडे यांनी जे रणनीती आखली त्यामुळे हे यशस्वी झालेली आहे. एकीकडं जे गठबंधनचा सरकार होता, त्यांचे जे वादे होते त्यांचे सब फुसके बार झाले आणि जे दोन तीन पार्टी आहे, आता एक पार्टी तर मी ज्यातून आलो ते नामनिशेष होण्याच्या मार्गावर दिसतोय, पण आज ती बिहारची जनताला मी कोटी कोटी धन्यवाद देतो की जे मॅन्डेट त्याने एनडीएला दिला आणि त्यासाठी मी जालना जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी वतीने ते बिहारचे सर्व वोटरना त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
काँग्रेसने त्या ठिकाणी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्या ठिकाणी अपप्रचार केला होता, मात्र ते सगळे अपप्रचार जे ते फेल गेल्याचं पाहायला मिळतंय.
हे बघा, मी सांगतो की आतापर्यंत जे जे आरोप त्यांनी केला आतापर्यंत सिद्ध झाला का? गेल्या एका वर्षापासून वोट चोरीचा मुद्दा होता, ते कुठं सक्सेस झाला? म्हणजे मी म्हणा आता ते ठीक आहे, त्या पार्टीतून मी आलो म्हणून त्याच्यावर जास्त टीका करत नाही, पण बिहारची जनतेला धन्यवाद व्यक्त करतो.
चलो, हिंदी बाजूला.
और कोई प्रश्न?